काही काही वर्षानंतर ध्रेया, ध्रेया, श्रेया मोठ्याने ओरडत एका सुंदर अशी 7 वर्षांची मुलीला नाचताना पाहून हाक मारली. आजूबाजूला गणपती विसर्जन चालू होत. ढोल ताशी, डीजे लाऊड आवाजात गाणी चालू होती. बरीच वर्दळ होती, गर्दी होती. तिच्या ऑफिस बाहेर कार्यक्रम चालू होता. श्रेया चिडली. तिने सरळ डीजे बंद करायला लावला. तसे सर्व शांत झाले. मात्र एक जण घाबरून राहुलच्या मागे लपली. ती होती क्यूट फेसवाली ध्रेया. ध्रेया 7 वर्षांची, रंगाने गोरी गोबरी, लाडूसारखे गाल, डोळे चॉकलेटी रंगाचे, अतिशय आकर्षित. हसू की उदास माणूस तिच्याकडे पाहून बिना हसल्याचं राहवत नव्हता. उदास चेहऱ्यावर हसू आणणारी परी होती. गुडघ्यापर्यंत गुलाबी रंगाचा फ्रॉक, त्यावर केसांची दोन्ही बाजूने पोनी बांधलेली, डोळ्यात काजल, ओठांवर मनमोहक हसू. अँग्री पांडा आला, प्लीज राहुल मला वाचवा, नाहीतर आज मी गेली. ध्रेया राहुल मागे लपून डोकं बाहेर काढून बारीक तोंड करून राहुलला म्हणाली. राहुल पिघळला. मी म्हणत होतो तुला स्कूलला सुट्टी नको घेऊ, पण तू ऐकणार कोणाचा? बघितलं आता तुझ्या मम्माला कळ, तू जाणार. राहुल तिला मागे करत म्हणाला. आजूबाजूचे शांत बसले होते. तिच्या ऑफिसमधील गणपती विसर्जन होत. ऑफिस स्टाफ सगळा एन्जॉय करत होता. आता तिला कोणी काही बोलायची हिंमत केली नाही. तिने सरळ त्या बंडवाल्याच्या हातातील स्टिक घेतली. इकडे ध्रेया मोठे मोठे डोळे करून पाहत होती. राहुलही घाबरला. अगबाई, असं काही करू नको, माझी ऑफिसमध्ये काही इज्जत आहे. मॅनेजर आहे मी, उद्या काय तोंड दाखवू तू आज सगळ्यांसमोर मारला तर सगळे छी छी हसतील माझ्यावर. राहुल आतून पुरता घाबरला. श्रेया एक पाऊल पुढे टाकले. तिथून ध्रेयाने राहुलकडे पाहून इशारा केला. त्या दोघाचे इशारे श्रेयाला समजताच पळून जाण्याचा विचार नाही करायचा. श्रेया त्या दोघांना पाहत पुढे येत म्हणाली. ती पुढे आली, त्यांनी तिथून धूम ठोकली. इकडे सगळे ओठ दाबून हसत होते. श्रेयाने चिडून स्टिक बंडवाल्याला परत दिली आणि माघारी फिरली. परत जल्लोष साजरा करू लागले. श्रेया लिफ्टमध्ये आली. 10th नंबरच्या बटन दाबून दरवाजा बंद झाला. श्रेया सरळ तिच्या केबिनमध्ये आली. आधीच तिथे राहुल आणि ध्रेया तिला पाठमोरी मान खाली घालून उभे होते. तिला त्या श्रेया सरळ तिच्या केबिनमध्ये आली. आधीच तिथे राहुल आणि ध्येया तिला पाठमोरी मान खाली घालून उभे होते. तिला त्या रिॲक्शनवर हसू येत होतं. तिने कसबस लपवलं. श्रेया जाऊन चेअरवर बसली. नजर रोखून त्या दोघांना पाहत होती. मम्मा, आम सॉरी, ध्रेया ओठ बाहेर काढून क्यूट फेस करून म्हणाली. श्रेया राग विसरून तिला हाताने जवळ बोलावते. ती खुश होत उड्या मारत तिच्या मांडीवर जाऊन बसते. बच्चा, रोज रोज काही कारण देऊन सुट्टी घेत असते. उद्यापासून असं चालणार नाही. आज ठीक आहे, पण उद्यापासून तू रेग्युलर स्कूलला जाशील. माहीत आहे तुला मोठं होऊन माझं आणि तू स्वप्न पूर्ण करायचं आहे. श्रेया हसत तिचे केस नीट करत म्हणाली. हा मम्मा, मी तुझ्या एवढी झाली ना मस्त प्लेन उडवणार आहे. ती हसत हाताने दाखवून म्हणाली. श्रेया आणि राहुल हसले. अग माझी आई रोज स्वप्न बदलत असता.
आज प्लेन उडवणार, उद्या हिरोईन होणार. रोज काहीतरी वेगळं असतं तुझं. श्रेया कपाळावर हात मारत म्हणाली. ओ हो माय क्यूट अँग्री पांडा, तू आहेस ना माझ्याजवळ, मग तू मला शिकवणार ना सगळं? ती खुश होऊन तिला बिलगली. अगं हो, तुझ्यासोबत आम्ही सगळे आहोत ना. राहुल, राहुल, पण मला सोबत माझे पापा पण हवे, ती बोलली आणि श्रेयाच्या चेहऱ्यावरचे हसू गायब झाले. राहुल, हिला बाहेर सोड, ड्रायव्हर काका आले आहे बाहेर, श्रेया करत बोसी टोनमध्ये म्हणाली. श्रेया रागात तिच्या मांडीवरून खाली उतरून तिला एक बोट दाखवत म्हणाली, तू रोज माझे प्रश्न टाळते, आता जाते, पण मला माझे पापा हवे आणि मी त्यांना कुठूनही शोधला. श्रेया भुवया जोडून पाहिला. राहुल आ वासून पाहत होता. एवढीशी आहे, अजून कुठे शोधणार, कसं शोधणार? राहुलने तिला प्रश्न केला. गुगल, सोशल मीडिया की जय. मी त्यावरून त्यांना शोधला. या अँग्री पांडाने मला माझ्या हँडसम पापाचे फोटो दाखवले आहे. कसला सोपा आहे आणि त्यांना माझ्याजवळ येण्यापासून कोणीही नाही थांबू शकत. ती ऐपीत म्हणाली. दुसरी ध्रुवची कॉपी होती. त्यांच्यासारखं राग, बुद्धी, चालाक, हुशार, ब्युटिफुल. राहुलने तो ना हेला. श्रेया नजर चोरून म्हणाली. श्रेयाला आता फ्लॅशबॅकसारखी दोघांच्या आठवणी डोळ्यासमोर येत असतं. एक दिवस नाही गेला त्याची आठवण काढता. रोज त्याला मिस करत होती. तिने हळूच राईट साईडच्या ड्रॉवर ओपन केला. त्यात तिचे आणि ध्रुवच्या फोटो फ्रेम होता. तिने हळूवार त्याच्या फोटोवर हात फिरवत डोळे भरून पाहिला. ओठावर हसू, डोळ्यात पाणी आणून ती फोटोला पाहत होती. दरवाजा उघडला आणि तिने पटकन टेबलमध्ये फोटो लपवला. डोळे पुसले. श्रेया किती दिवस पळणार? एक ना एक दिवस ध्रुवला कळेल. तुला माहीत आहे, त्याला जर माहीत झालं ना, श्रेया त्याची मुलगी आहे, एक सेकंद लागणार नाही तिला गायब करायला. परत तुला तीच तोंड पाहायला भेटणार नाही, राहुल म्हणाला. तिच्या काळजात धस्स झालं. नाही ना, त्याला नाही कळणार, मी करू देणार नाही. मान्य आहे, मी त्याच्यापासून दूर झाली, पण माझ्या नाईलाज होता. पण आता श्रेया माझं जीवन आहे. तिच्याशिवाय राहणं म्हणजे न जगल्यासारखं आहे. माझा जीव आहे ती. ध्रुवला कळलं तर मी देणार नाही त्याला लपवून ठेवलं. त्याला कधी कळणार नाही. श्रेया घाबरून म्हणाली. आईच काळीज. त्याचा हक्क आहे. त्याचीही मुलगी आहे. त्यालाही कळलं ना पाहिजे. त्याला एक मुलगी आहे, अगदी त्याची कॉपी. राहुल तिला समजावत म्हणाला. हो रे, मलाही वाटतं, पण कारण आहे त्याला. ती एवढंच म्हणाली. माझा सोडा, सियाची तब्येत कशी आहे? लागू कसा आहे? श्रेया हसत विषय बदलला. तिने विषय बदलला. त्यानेही पुढे न बोलायचं ठरवलं. मस्त आहे. सियाला आता 7 मंथ चालू होणार आहे. तिची आई म्हणाली तिला घेऊन जाते. मीही दगदग नको म्हणून तिला पाठवणार आहे, राहुल खुश होऊन म्हणाला. राहुल आणि सियाच मागील वर्षात लग्न झाला. त्यानंतर त्यांना एक सुंदर मुलगा झाला. तो 10 वर्षांचा होता. त्यावर आता सिया प्रेग्नंट होती. मस्त फॅमिली, खुश फॅमिली. राहुल जॉबनिमित्त दुसऱ्या सिटीत शिफ्ट झाला होता. अचानक श्रेयाचा फोन आला. ती सरळ त्याच्या घरी गेली. तिथून पुढे ती तिथेच राहू लागली.
ध्रुवच्या घरातून निघण्याआधी तिने तिची कंपनी विकून पैसे घेऊन बाहेर पडली होती. तिने त्या सिटीत कंपनी सुरू केली. तिला यशही आला. काही दिवसात कंपनीने चांगली ग्रो केली. राहुल, सिया दोघेही तिच्या कंपनीत मॅनेजर पोस्टवर होते. राहुलचं घर छोटा होता. तिने त्याच्या जवळील जमीन विकत घेऊन मस्त असा विला बनवला. राहुलची फॅमिली पण तिथेच शिफ्ट झाली. आता सगळे मिळून मिळून खुश राहत होते. राहुल तिच्या प्रत्येक डिसिजनमध्ये तिच्यासोबत असायचा. एक मैत्रीण म्हणून त्याने तिला कधीही एकट सोडला नाही. क्रमशः. माहीत नाही पार्ट तुम्हाला आवडला का नाही, पण आशा करते नक्की आवडणार. लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब, शेअर आणि सर्वात महत्त्वाचं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून एपिसोड टाकल्यावर तुम्हाला लगेच दिसेना. भेटूया सख्यारेच्या पुढील.